नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, हो येतो पायात. सावर सावर घोड साडीचा येतो पायात, येतो पायात. घुंगरू पायात बांधते अंबा, घागर हातात घेते अंबा. घुंगरू पायात बांधते अंबा, घागर हातात घेते अंबा. येते तालावर थय थय नाच करी, येते तालावर थय थय नाच करी. अंबा रंगली नाचाच्या रिंगणात, रिंगणात. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, अंगणात. सावर सावर घोड साडीचा येतो पायात, येतो पायात. फुगडी रंगली रंगली छान, झिम्मा खेळून रंगले छान. फुगडी रंगली रंगली छान, झिम्मा खेळून रंगले छान. अंबा गिरक्या घेई घोड पायात येई, अंबा गिरक्या घेई घोड पायात येई. छम छम पैजन वाजती तालात, वाजती तालात. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, अंगणात. सावर सावर घोड साडीचा येतो पायात, हो येतो पायात. अशी घागर घुमते अंबा, फुगडी खेळ खेळून घालते झिम्मा. अशी घागर घुमते अंबा, फुगडी खेळ खेळून घालते झिम्मा. फुफू फुंकर घाली राड उद जाडी, फुफू फुंकर घाली राड उद जाडी. ज्योत कापुराची जाडते हातात, जाडते हातात. नाच आंबे नाच माझ्या अंगणात, अंगणात. सावर सावर घोड साडीचा येतो पायात, हो येतो पायात.
माते तुळजा भवानी आई, घालते साष्टांग नमस्कार आई. माते तुळजा भवानी आई, घालते साष्टांग नमस्कार आई. मला कुशीत घेई प्रेमे पाना देई, मला कुशीत घेई प्रेमे पाना देई. खेडे बाड तुझी या संगतीत, या संगतीत. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, अंगणात. सावर सावर घोड साडीचा येतो पायात, हो येतो पायात.